मूळ मी मालवणचाच, पण मला माझ्या घरात जायचं नव्हतं कारण मी सोडलेलं सगळं.
सोडलेलं. ओके.
आलो, गाडी थांबली. नंतर आम्ही कुठे रेंटवर राहत होतो इकडेच गावात. मग आम्ही इथे आलो आणि मागे सांगितलं काय अभि धुना जलाव.
हं.
धुनी सिद्ध परंपरेत, आपल्या योग परंपरेत, नाथ परंपरेत पण धुनाचं खूप महत्त्व आहे.
धुनी बरोबर. हां, धुनी बोललं तर.
आमचं उदरभरण आणि आमचं प्रोफेशन जे आहे ते हे नाही.
हां, नाही बरोबर आहे.
ओके, म्हणजे आम्ही ट्रेडिंग करतो, स्टॉक मार्केट ट्रेडिंग करतो, आम्ही आर्टिस्ट आहे, हो, मी आर्ट लेक्चर्स देतो.
हं, हं.
तुम्ही कुठच्याही अवस्थेत असाल, तुम्ही ईश्वरी चिंतनाला मोकळे आहात.
Okay, great.
म्हणजे आपण जास्त कर्मकांडात तिकडे नाही आहोत, आपण दार्शनिक आणि शैव शोधात आहोत.
नाहीच आहे. हो, हो.
म्हणजे परमसत्य काय असेल तसं तो.
हं, हं. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, काही ना काही परंपरा ह्या जुन्या असतात, काही त्यातल्या नवीन असतात. तर आपण अशाच एका नवीन परंपरेच्या, नवीन स्थानाच्या, नवीन ठिकाणाच्या आणि रीत मर्यादा जी बोलतो आपण तसंच नवीन एक रीत आणि एक नवीन शक्तिपीठ. तर मग ह्या शोधात आपण आपल्या मालवणमध्ये पोचलो, म्हणजेच मालवणमध्ये चाललो असा. तर आता मालवणमध्ये हे येण्याचं कारण काय, हे तीर्थस्थान एवढं पवित्र स्थान आपल्याजवळ असा, तर मग त्याची थोडीशी माहिती घेण्याचा पण प्रयत्न करूया. होप सो नवीन काहीतरी प्रयत्न असा पुन्हा एक कसं वाटलं तो सांगा, आवडलो तरी सांगा आणि आवडलो तरी लाईक देखील करा. चला आपण पुढे जाऊया, बघूया ह्यो कसो होतो. आणि होप सो की श्रद्धा भाव सगळ्यांच्या मनात असाल. तर मग एकदा हर हर महादेव लिहू विसरू नका. चला तर मग. तर मित्रांनो, आपण अशा एका तीर्थस्थानी आलो की जे तीर्थस्थान भरपूर कमी वेळामध्ये आपल्या सगळ्यांच्या आचारां विचारांमध्ये आलं आहे. कारण आपण बऱ्याच वेळा ह्या तीर्थस्थानाची माहिती जी आहे ना ती बघितली, तर काही व्लॉग्सच्या माध्यमातून बघितली, काही इंस्टाग्रामच्या रीलच्या माध्यमातून बघितली आणि ह्याचं महत्त्व काय आहे ना ते आपण ते तीर्थस्थान म्हणजेच बघितल्यानंतर समजतं. तर मग आपण आधी त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांची त्या या गोष्टींबद्दल माहिती घेऊ. सर, आपलं नाव कसं आहे?
हर हर महादेव. मी रुद्रराज.
ओके.
आपण क्रियायोग, जी क्रियायोगाची संस्था आहे, आपण क्रियायोग शिकवतो, योग मार्ग, जे काही महादेवाकडून आलेले योग मार्ग जे आहेत त्याचा आपण प्रचार करतो, प्रसार करतो आणि आपण निशुल्क क्रियायोग शिकवतो.
हां. हो हो. बरोबर. अच्छा.
रुद्रनाथ फाउंडेशन ह्या जागेचं नाव आहे आणि हे निर्वाणलिंग मंदिर आहे.
हां हां. ओके.
निर्वाणलिंग म्हणजे तुम्हाला परममुक्तीचं स्थान, तुमच्या गंजलेल्या विचारांपासून असून दे, शारीरिक व्याधी असतील, मानसिक तणाव असेल आणि संपूर्ण कुठच्याही ह्या आध्यात्मिक प्रवासात तुम्हाला कुठचीही अडचण येत असेल त्यातून मुक्त होण्यासाठी हे शंकराचं स्थान म्हणजे हे निर्वाणलिंग.
हो. निर्वाणानंद, ग्रेट.
तर हे निर्वाणलिंग हे तुम्ही बघाल, हे वायव्याला फेसिंग आहे, that is north west, which is the side of वायुतत्व, air element.
हो. North west. Okay.
वायुतत्व हा चंचल असतो, तसंच आपल्यामधले वायू ज्या इम्बॅलन्स होतात ते आपल्याला रोग होतात, जसं आपण आयुर्वेद म्हणतो.
हो.
त्या चंचलतेमुळे आपण अस्थिर असतो, त्यामुळे बाकी शारीरिक त्रास होतात, मानसिक त्रास होतात.
बरोबर आहे.
तर आपण या लिंगाकडे साधना केली, आपण बसलो, उपासना केली, तर आमची जी मान्यता आहे की तुम्ही स्थिरता येते, तुमचा पूर्ण सिस्टम जो आहे तो रिसेट होतो. आणि कुंडलिनी साधनेसाठी, कुंडलिनी जागरणासाठी आणि आपण सप्तचक्र साधना आपण करतो, त्यासाठी हे उत्तम आहे.
हां. ओके.
जेव्हा तुम्ही निर्वाणलिंग मंदिरात येतात इकडे आणि या महाधुनीकडे आणि निर्वाणलिंगाकडे तुम्ही बसतात, तर फक्त तिकडे येऊन लगेच माथा टेकून जाण्यापेक्षा निदान 5 मिनटं तरी किंवा 10 मिनटं तरी तुम्ही डोळे बंद करून बसलात तर तुम्हाला बाकी काही करायचं नाही, फक्त तुम्ही बसा, ध्यान करा आणि सरेंडर टू महादेव.
हां. ओके.
ते आमचं मेन उद्देश आहे. बाकी तुम्ही बघाल का हा स्फटिकलिंग आहे ना, हा एक दुर्मिळ असा आपल्याला मिळालेला, कारण हा हिमालयन स्फटिक आहे.
हां. हो हो.
स्फटिक आपल्या कोकणात पण सापडतात, छोटे मोठे सगळीकडे सापडतात, पण जेव्हा हिमालयन स्फटिक जो बोलतो यार खूप करोडो वर्षाचे संस्कार असतात. तुम्ही याचं डेटिंग पण जर काढाल तर तो 10 करोड वर्षा जुन्याचं फॉर्मेशन असणार, तेव्हा माणूस पण काय जमिनीवर चालत नसेल.
बरोबर, एक्झॅक्टली.
तर जसं आपल्या शास्त्रात आहे काय वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग आहेत, पितळेचा असतो, तांब्याचा असतो, पाषाणाचा असतो, नर्मदेश्वर असतो, तिकडे नर्मदेश्वर आहे दोन्हीकडे. तर असा स्फटिकलिंग जो आहे तो सर्वोच्च मुक्तिदायी आणि आपल्या कुंडलिनी प्रवासात, योग प्रवासात हा सर्वोच्च शिवलिंग असा मानला जातो. तर जसा गुरु आदेश झाला आणि आमची सिद्ध परंपरा, तर जे संजीवनी समाधीत आणि सहदेव समाधीत पण जे आहेत बाबा रुद्रनाथ असे हिमालयन योगी, मी स्वतः नास्तिक माणूस होतो.
हो. बरोबर. हो.
हां, तर म्हणजे म्हणजे फेस्टिवलपुरती मी धार्मिक व्हायचो.
हो, हो, हो.
हां हां हां, म्हणजे मी फिल्म मेकर होतो.
फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होतात बोललात.
मी NID Ahmedabad graduate आहे.
हां. हो, ग्रेट, ग्रेट.
जेजेमध्ये मी फाईन आर्ट्सला होतो, नंतर मी NIDला गेलो, नंतर मी करायचो काम क्रिएटिव्ह इंडस्ट्रीमध्ये.
ग्रेट.
मी स्वतः फाईन आर्टिस्ट आहे. तर माझे गेल्या वर्षीच माझं रॉरिक गॅलरीमध्ये माझं एक्झिबिशन झालं झालं
एक्झिबिशन झालं. then मग इन सडन हा चेंज कसा?
मी स्केड्यूलला खूप कंटाळलेलो, आपलं अंधेरीवाला आझादनगरवाला स्केड्यूल, दिवस रात्र दिवस रात्र दिवस रात्र.
ओके. हां, हां, हां. I know, I know. हां.
तर मजा म्हणून मी असंच बोललो बनारस जात आहे.
हां.
काशीला गेलो आणि काशीला गेलो त्यावेळी काही डोक्यात नव्हतं बाबा का चाललं, मी मजा मारायला गेलो काशीला, फोटोग्राफी करायला गेलो काशीला.
हो. हं.
तर मला फक्त सब्जेक्ट म्हणून पण पाहिजे होतं, अघोरी साधू वगैरे चांगले असे पोर्ट्रेट्स आपण खेचू आणि आपल्याला कॉन्टेंट मिळेल म्हणून गेलेलो. नेमकं मी ज्या काशीला पोहोचलो तेव्हा महाशिवरात्र होती.
हां.
कधीची गोष्ट आहे ही?
ही 2015 असेल किंवा हां 15 असेल तेव्हाचे.
कोणत्या सालची?
आणि त्यावेळी गेलो आणि मग तिकडे मला काही खूप फ्रॉड असे तडीपार लोक जे भस्म लावून बसले असेही भेटले, गंडवणारे घाटावर जास्त करून भेटले.
बस. अच्छा. हं, हं, हं.
पण एक व्यक्ती अशी होती तिकडे, म्हणजे जी मणिकर्णिका घाटला यायची आणि 3-3 तास साधना करायची, ते अघोरी होते आणि उंच बांधा वगैरे सगळं असा बॉडी, सिक्स पॅक्स ॲब वगैरे. मी म्हणलो असा साधू तरी काय बघितला नाही. तर त्यांनी फक्त अशी नजर टाकली आणि ते न बोलता जायचे. आणि मग पुढे मी चालत गेलो, मग त्या किनाराम बाबा आश्रम येतं, तिकडे गेलो. तिकडे एक मला ते बाबा भेटले आणि ते काय अजून माझा परिचय, यांचं नाव वगैरे माझ्या काही लक्षात नाही, सांगितलंही नाही. पण त्यांनी फ्युचरपेक्षा माझं पास्ट जे आहे, मी कुठून आलो, काय करतो, कुठे राहतो, काय माझ्या बॅगेत काय, माझ्या खिशात नोटा किती, काय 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 हे सगळं. आणि अशा अवलिया होते. ते बोलले, हा बेटा आसन पे बैठ.
बसवलं बाजूला, असं त्यांचं घोंगडं होतं त्यावर बसवलं, राखेत बसलं. मी मजा म्हणून म्हणजे आम्ही खूप ना, आम्ही फ्रॉइड वाचला, आम्ही सायकोलॉजी वाचली, आम्ही सगळं काय, त्यामुळे माझं एक स्टडी मटेरियलसारखं असं होतं.
हो.
पण त्या इन्सिडेंटनी कम्प्लिटली मला हलवून टाकलं. नंतर मी मुंबईत आलो तरी डोक्यात असं काय नाही. मग मी असे एक दोन योगा शिकण्याच्या नादात मी असे एक दोन इन्स्टिट्यूट बघितले, करप्शन बघितलं, अजून मी बोललो काय हे सगळं आहे. पण मी ध्यान वगैरे करायचो, क्रिया करायचो. तर असं होतं की आम्हाला संस्था उघडायची नाही, कुठची ट्रस्ट उघडायची नाही, असं काय करायचं नाही आहे आणि हे सगळे गंडवणारे कामं करत होतो.
तर जेव्हा मी मेडिटेट वगैरे
तर सारखं मला एक 7 फुटाची व्यक्ती दिसायची, जे खूप वयस्कर आहेत आणि पांढरे जटा आहेत, पायापर्यंत दाढी आहे आणि दिगंबर अवस्थेत आहेत पूर्ण, भस्म लावलेलं, बाकी काय अंगावर काय नाही, रुद्राक्ष वगैरे काहीच नाही आहे असं.
हो. हो हो.
ते सांगायचे काहीतरी आणि काही शिकवायचे हे वगैरे. मला वाटलं का माझं सटकलं आहे, म्हणजे माझं स्किझोफ्रेनिया वगैरे झालं आहे.
ओ.
मी सगळं ते म्हणजे जे काय मी शिकलेलो आयुष्यात अकॅडमिकली, मी सगळं ते डॉट्स कनेक्ट करत होतो.
हां. हां. हं.
नंतर काय झालं, कोविडच्या आधी बरोबर 6 महिने वगैरे आधी, तर त्यांनी त्याच विभूतींनी मला सांगितलं का माहिती आहे काय, अशी कुठली महामारी येऊ शकते. हां, ते त्यावेळी कोविड असं काही सप्टेंबरला सांगितलेलं बरोबर. आणि असंही डोक्यात काय असं आपल्या कोणाला वाटत नव्हतं असं काहीतरी प्रकरण होईल. आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही असं हे रुद्र कर, महामृत्युंजय कर, हे कर, ते कर. मी बोललो हे डोक्याचे खेळ आहेत. Even then I was thinking very rationally.
हं.
तर्क आणि दार्शनिक स्वभाव असा केव्हा कुठे सोडला नाही, सोडला नाही.
डिसऑर्डर.
आणि बघता बघता कोविड आलं, अख्खी फॅमिली हॉस्पिटलला होती, सगळं काय होतं, सगळे वाचले. हां, नंतर सांगितलं आता ऐकलं नव्हतंस ना, आता माझा ऐक, तुझ्या जी जी माती आहे पूर्वजांची तिकडे जा, तिकडे अगस्त्य मुनींपासून खूप महासिद्धांपासून ह्या भूमीत खूप साधना केलेली आहे, तर तिकडे परत शैव मार्ग जो आहे, परत जो शक्ती उपासना जी आहे याच्यावर लोकांना प्रेरणा दे.
हं.
आणि जी मी योगसाधना सांगितली ती योगसाधना जी आहे, जी क्रियायोग आहे, क्रियायोगला तू क्रियायोग शिकवताना तू 1 रुपया पण घ्यायचा नाही समोरच्याकडनं, ही अट होती.
हं. हो. हं.
आणि जर तू एका गुरु सांगितलं, हा गुरु आदेश.
हं.
हां, सगळं पॅकअप केलं. माझ्यावर अजून 2 वेडे होते माझे मित्र, आणि ते पण ध्यानावर होते.
हं.
आम्ही सगळं पॅकअप करून, स्टुडिओ वुडिओ सगळं पॅकअप करून मग आईला सांगितलं येतो, कुत्रा घातला गाडीत, सामान घातला गाडीत, मी आलो.
<chuckles>
कुठे राहणार, सावरवाड असं नाव ऐकलं पण नव्हतं, वराड गावही ऐकलं नव्हतं.
हो.
तिकडे आमच्या गाडीचं पेट्रोल संपलं किंवा आमचं झालं.
<chuckles>
म्हणून मी मालवणचाच, पण मला माझ्या घरात जायचं नव्हतं कारण मी सोडलेलं सगळं.
सोडलेलं. ओके.
आलो, गाडी थांबली. नंतर आम्ही कुठे रेंटवर राहत होतो इकडेच गावात. मग आम्ही इथे आलो आणि मागे सांगितलं काय अभि धुना जलाव.
हं.
धुनी सिद्ध परंपरेत, आपल्या योग परंपरेत, नाथ परंपरेत पण धुनाचं खूप महत्त्व आहे, कारण तीच आम्ही भगवती मानतो, सगळं काय तिकडे सांगतो.
धुनी बरोबर. हां, धुनी बोललं जातं. एक्झॅक्टली. हां.
मग धुनी जाळली आणि तेव्हा जमिनीवर 4 विटा लावून आपलं यज्ञ हवन वगैरे सगळं मी करायचो. बोलले की आता आता पाऊस येणार, आणि तो बोलला, ये इकडे हेच करायचं आहे, पैसे वैसे नाही आहेत, मला शेती करा वगैरे हे करा, आर्ट लेक्चर्स वगैरे आम्ही चालू होतो. म्हणजे आमचं उदरभरण आणि आमचं प्रोफेशन जे आहे ते हे नाही.
हां. नाही, बरोबर आहे.
ओके, म्हणजे आम्ही ट्रेडिंग करतो, स्टॉक मार्केट ट्रेडिंग करतो, आम्ही <laughs> आर्टिस्ट आहे, हो, मी आर्ट लेक्चर्स देतो.
Okay, great.
यात सगळं आपलं हे मेनली आमचं हे होतं. सगळे मुलं जे आहेत आता पण ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे, ते एक आहे डेटा सायंटिस्ट आहे, एक पायलट आहे, एक असं आहे, तर सगळे आहेत.
हं. हां.
पण एक मोठ्या सत्याच्या शोधात काहीतरी आपण होतो. तर त्यावेळी आम्ही इकडे आलो आणि सांगितलं की आता धुणी झाली, मग बोललं आता पाऊस पडेल, मग काय करूया, थोडा चबुतरा बांधूया वरती केलं.
हं.
नंतर सांगितलं क्रिया शिकव, मग क्रिया परिवार वाढला, 3 जण आलेलो, आता 25-30 जण झाली, बसणार कुठे, मग थोडं वाढूया, थोडं उंच करूया बोललो.
ओके. हो, that's great. वाढवूया.
नंतर बोललो तर आपण छत लावूया, पत्रा असेल तर आवाज येईल, कौलं लावूया.
बरोबर आहे. कौल लावूया.
मी म्हणलं तर कौलं लाव, मग कौलं लावली, नंतर झालं. नंतर सांगितलं आता बाबांनी सांगितलं आता काहीतरी मोठी गोष्ट होणार आहे, त्यासाठी तुम्ही पूर्व शिव उपासना सुरू करा.
सुरू करा.
म्हणून सांगितलं एक छोटं स्फटिकाचं लिंग आधी होतं, सांगितलं.
हं.
मग याचं आम्ही स्थापना केली. 5 वर्ष आपली महाशिवरात्र होते, भस्माभिषेक होतो मस्त मोठा, आणि भोलेबाबाची पूर्ण भस्मानी होळी होते तिकडे.
हो. ग्रेट. होळी होते. हां.
त्यावेळी आपण महादेवाचं आणि पार्वतीचं लग्न म्हणून आपण तो साजरा करतो.
साजरा करतो.
दुसऱ्याने सांगितलेलं काय, कुठेही तुम्ही ज्ञान देताना आणि हे घेताना कुठेही तुमचं जात पात कुठे मध्ये आली नाही पाहिजे. पण प्रत्येकाला विद्या जी आहे आपण ती ठेवतो.
अच्छा, ग्रेट. इक्वली घेतात.
इकडे कुठेही उच नीच वगैरे काही नाही.
हं.
तुम्ही कुठच्याही अवस्थेत असाल तुम्ही ईश्वरी चिंतनाला मोकळे आहात.
हं. Okay, great.
म्हणजे आपण जास्त कर्मकांडात तिकडे नाही आहोत, आपण दार्शनिक आणि शैव शोधात आहोत.
नाहीच आहे. हो, हो.
म्हणजे परमसत्य काय असेल तसं तो योग मार्ग आहे आपला.
हं, हं.
मग हे झालं, मग सांगितलं का आता ती वेळ आली आहे, 5 वर्ष झाले आमची साधना, आम्हाला वाटलं होतं मोठं शिवलिंग बसवायचं. आणि एवढं बसवणं पण म्हणजे आम्हाला ते अजून स्वप्न वाटते काय स्वतः महादेव आले आणि ते बसल्यासारखं असं वाटते, कारण ते ह्या स्केलवर पण होईल किंवा असं होईल ते आम्हाला केव्हाही स्वतःवरही कॉन्फिडन्स नव्हता.
बसले होते. Okay, great. हां, हां.
तर जसे गुरु आदेश झाला त्यामुळे ते जाऊन मी हिमालयात मिळणार, तुम्ही योग्य तज्ज्ञ जे आहेत ते बघा, सांगा वगैरे असं. मग मी प्रॉपर जिओलॉजिस्ट वगैरे पकडले.
पकडले. ओके.
पकडले, कारण अख्खा दुकान बाजार जो चालू आहे त्याला मला भरोसा नाही, कारण काच विकतात स्फटिकाच्या नावाने वगैरे सगळं सगळं चालू आहे.
हां, हां. नाही. हां.
आणि मुळात मला हिमालयातलाच हवा होता, मला कुठचा बाहेर गावचा नव्हता, कारण ते तिकडचं हे होतं.
बाहेर.
कारण आणि माझ्या गुरुंनी सांगितलं मी तिकडे साधना केली त्या क्षेत्रात, तिकडे तो आहे.
अच्छा.
मग तो खूप म्हणजे ॲक्च्युली 110 आणि त्यावरती तो याचा आपल्याला तो लिंग मिळाला.
हं.
मग असं होतं की तो नॅचरल आकारातच आपण त्याची स्थापना करून तो स्वयंभू आहे, तो स्वयंभू आहे.
स्वयंभू आहे.
पण असं झालं काय, बाय the time आपण असू या नसू, पुढचं जनरेशन येईल, त्याला काही हानी पोचली नाही पाहिजे, कारण तो नॅचरल टेक्स्चर असतो.
हं.
मग अभिषेक करून वगैरे मग तो लिंगाच्या आकारात त्याला घडवण्यासाठी मग जयपूरला वगैरे काम वगैरे त्याचं झालं.
हो, हो. बरोबर आहे. हां.
तसं 3 महिने वगैरे चालू होतं. खाली जे जलाधारी बघतायत तुम्ही, ती आपली इकडे सिंधुदुर्गात घडलेली आहे आणि स्टोन जो आहे म्हैसूरवरनं आला आहे.
हं. ओके.
तसं हे टेक्निकल गोष्टी झाल्या.
हं.
पण आता जेव्हा साधनेच्या गोष्टी येतात तर आम्हाला सांगितलेलं की अमुक अमुक वेळा हा मंत्र करा. तर जे बीजात्मक संजीवनी महामृत्युंजय मंत्र आहे त्याचं हे चालू होतं, कारण हा जनकल्याणासाठी, म्हणजे कोणालाही त्रास असेल, कुठचाही शारीरिक मानसिक काही त्रास असेल, त्यातून मुक्त होण्यासाठी तू इकडे साधना केली, बसला जरी तर त्याला याचा लाभ मिळावा.
हं.
तर खूप साधकांनी याच्या मागे मेहनत केली आहे, कारण लाखो मंत्रांचा संकल्प घेऊन त्यांनी यज्ञ केलं, हवन केलं, तप केलं. आणि आधी पहिलं देवीची पूजा होते, कारण ती योनी स्वरूप आहे. तर प्रत्येक शक्तिपीठावरनं आम्ही पाणी, कुंकू, म्हणजे कामाख्या, कालीघाट, तारापीठ, हरसिद्धी, इकडनं सगळीकडनं आपण आणलं. मग त्यात ती योनी जी आहे जलाधारी ती सिद्ध केली काली स्वरूपाने.
हं.
आणि मग मधानी श्रीसुक्ताचा अभिषेक होतं, 1000पेक्षा जास्त श्रीसुक्त कंटिन्युअसली चॅन्ट होत होते. नंतर अखंड पारायण आणि जाप जो होता हो रुद्रसुक्ताचा होता, नॉनस्टॉप. तो असा दिवस रात्र होता, म्हणजे विना खंड पडून ते सुरू होतं. आणि अशा खूपच अलौकिक अनुभव होता. आणि नंतर काही योगक्रिया केल्या गेल्या, त्या सांगू शकत नाही.
ओके.
<laughs> त्या म्हणजे ते असं आपण आपले प्राण, अपान, समान, उदान, व्यान हे आपले आतमध्ये वायू असतात, ते कसे आपण हे करतो, तसंच ती जागृती करून आणि काही जसं गुरु आदेश झालेला तसं याची प्राणप्रतिष्ठा झाली. आणि खूप जल्लोषाने मग 12 तारखेला कार्यक्रम झाला आणि हा लोकार्पण म्हणजे सगळ्यांसाठी उघडलं गेलं 8 वाजेपर्यंत.
उघडलं गेलं. बरं.
असं मग 8 वाज आल्यानंतर आम्हाला थोडं मेडिटेशनला वगैरे टाईम हवा असतो, कारण जरा आणि कोणी म्हणजे मेडिटेट करू शकतं.
हं.
मुळात ही जागा जी आहे ती तुम्ही देवाकडे निश्चित काही मागू शकता, तो तुमचा संबंध आहे. पण ही जागा तुम्ही काहीतरी शोध घेण्यासाठी बनलेली आहे, तुम्हाला त्या विचारापासून मुक्त करण्यासाठी बनलेली आहे.
बरोबर आहे.
तर इकडे येऊन फक्त 5 मिनिटं निदान जरी तुम्ही डोळे बंद करून बसलात तर तुमचं कल्याण जास्त होईल त्यापेक्षा इकडे तुम्ही येऊन नवस मागण्यापेक्षा. कारण जर आपण महादेवाला बाप म्हणतो तर बापाला जास्त माहिती आहे लेकाला काय पाहिजे <laughs> पाहिजे ते.
हां, बरोबर. पाहिजे ते, बरोबर आहे. एक्झॅक्टली. हां हां.
तर आपण ह्या फिलॉसॉफीचे आहोत. आणि आपण क्रियायोग निशुल्क शिकवतो. तर आपली 31st आणि 1stला आता बॅच आहे. दर महिन्याला आपली एक बॅच असते 31st. तर तुम्हाला यायचं आहे, कुर्ता पायजामा पांढरा घालून तुम्हाला यायचं आहे, आसन घेऊन यायचं आहे.
ओके.
बाकी आम्ही तुम्हाला शिकवणार ती साधना, तुम्ही निश्चित तुमचं ते योग साधनेने उद्धार होईल. आणि तुम्हाला कुठे 10 जागेवर जायची गरज नाही. तुम्ही स्वतःचं शरीर हे शिवालय आहे आणि आतमध्ये शिव आहे, आपण हे मानतो.
नाही. बरोबर.
अंतर्शिव बाह्य शिव सब कुछ शिव.
ठीक आहे.
Great great sir.
Sir मग ते हे जे स्फटिक आणलेलं आहे तर यासाठी तुम्हाला म्हणजे आर्थिक हे लागलं असेल ना, खर्चाची बाजू तुम्ही कशी सांभाळली?
खूप खूप म्हणजे ते असं होतं काय, जसं आपण बघतो ना की आज साऊथ बॉम्बेमध्ये आपल्याला फ्लॅट घ्यायचं आहे हे माझं स्वप्न असतं, तसं आम्हाला वाटलं काय असा मोठा पहाड आहे काय होणार नाही.
हां. हं, हं.
पण नाही, प्रत्येक साधकांनी पुढाकार घेऊन ती एवढं निस्वार्थपणे ती केले.
हं. हं.
कारण लोकांसाठी काय अरे घेऊन घेऊन तुम्ही दगडच घेतला, विचार हा असतो.
हां.
पण प्रत्येक साधकांनी श्रम करून ते एक एक रुपया जोडून हा परत तुम्हाला हे बनवून हे परत तुम्हाला लोकांना द्यायचं आहे, म्हणजे तो पण एक निस्वार्थ भाव आहे.
बरोबर. हं, हं. म्हणजे साधकांनी मिळून सगळ्यांनी केलेलं आहे.
समजलं? प्रत्येक साधकांनी हे केलंय. आम्ही कुठेही कुठच्याही अशा जाऊन आम्ही देणगी पुस्तकं घेऊन आम्ही हे केलं नाही.
बरोबर.
हा हे रुद्रनाथ परिवाराने हे घेतलेलं आहे.
ते क्लिअर होणं, हां. हं. कारण बऱ्याच लोकांना आता तेच प्रश्न आहेत की नेमकं काय विषय आहे, सो मी तो प्रश्न विचारला तुम्हाला त्यास.
हा, कारण प्रत्येक साधकाने आपल्या मेहनतीच्या पैशाने हे घेतलेलं आहे आणि हे घेऊन परत सगळ्या शिवभक्तांना परत दिलंय.
हं. हां. ओके.
आपण बोलतो शिवाय नमः, शिवाय इदम न मम,
बरोबर.
Okay.
<laughs> तर ती फिलॉसॉफी आहे. आणि आज म्हणजे एक खूप छान वाटतं की पूर्ण वराडगाव ह्या उत्सवात आहे. आणि जसं महादेव आपल्या परत घरी आलेले आहेत तसं वराडगाव पूर्ण साजरा साजरा करताय.
साजरा करते.
आणि निश्चितच, आणि ही भूमीच महादेवाची आहे आणि ही भूमीच भगवतीची आहे.
ओके.
तर त्यामुळे आपले रामेश्वर आहे, सातेरी आहे, हे सगळंच आहे.
हं, हं, हं.
तर ही शिव परंपरा जी आहे त्या मातीतच रुजलेली आहे. त्यामुळे खूप छान म्हणजे सगळ्या गाव गाऊन भजन करतात वगैरे आणि एक परिवार म्हणूनच आहे सगळं.
हं, हं, हं.
आणि आपण सगळ्यांनाही जे आपलं सनातन विचारधारा आहे आणि जी सर्वसमावेशी आहे, मग सगळ्यांना आपण इकडे सगळ्यांचं स्वागत करतो इकडे. फक्त इकडे काय, शांततेसाठी या आणि शांती राखा आणि स्वच्छता राखा,
हं. मेडिटेशन.
एक्झॅक्टली.
इतकंच आहे. कारण मग माझा थोडासा रौद्र अवतार थोडा थोडा चालू होतो, कारण इकडे कारण जास्त म्हणजे डिस्टर्ब करू नका जे साधना
चलो <laughs> बाहेर येतं डिस्टर्ब करणार.
बरोबर.
करतायत ते.
Great great. हां.
मला फक्त एक क्वेश्चन आहे, म्हणजे मला क्लिअर नाही झालं की हीच जागा का? म्हणजे इथे आता घर दिसतंय आपल्याला, म्हणजे काही मंदिरं वगैरे आहेत किंवा अशा बऱ्याचशा जागा आहेत ना कोकणात, आणि बाकी देव पण सगळीकडेच आहेत पूर्ण कोकणामध्ये, पण हेच गाव का आणि इथेच का?
हां. कसं आहे माहिती आहे, जर मला एक डिझायनर ॲज आर्टिस्ट म्हणून विचारलं असतं तर मला असं काहीतरी बांधायचं आहे, मी ही जागा केव्हाच निवडली नसती.
हं.
मी एक मोठी जागा घेतली असती,
एक्झॅक्टली.
हं.
मस्त तलावाच्या बाजूला वगैरे, टुरिझमच्या हिशोबाने बघितलं असतं आणि सुटसुटीत बघितलं असतं वगैरे.
बरोबर. हं.
काय झालं, मला सांगितलं
हं.
इथे धुनी प्रज्वलित कर, म्हणजे मी निवडली नाहीये ती जागा, ती त्यांनी निवडलेली जागा आहे.
ओके. बरोबर आहे. निवडलेली आहे.
म्हणजे तुम्हाला दृष्टांत वगैरे झाला त्या टाईपमध्ये.
मेडिटेशनमध्ये सांगितलं मला, सांगितलं सारखं हे होतं, इकडे करायचंय, स्पष्टपणे सांगितलं की इकडे करायचंय.
Okay, okay, okay. Got it. हं.
मी यज्ञ इकडे पहिला केला आणि
ओके. मग ही जागा आधी कोणाची होती असं?
ही आधी इकडे गावकऱ्यांची जागा होती.
अच्छा, मग तुम्हाला ते दृष्टांत झाल्यानंतर तुम्ही इथे येऊन बोलणी वगैरे करून, हां.
हां, मी इकडे आलो, यज्ञ केलं, त्यांनी सपोर्ट केला मला.
Okay, okay. गावकऱ्यांनी सपोर्ट केला.
हां, येस, सपोर्ट केला. म्हणजे असं काहीही करत नका. एक मुळात तर.